असतं झालं, आता आम्हाला काय झालं, आम्हाला ना पॉलिसी ना काही याच्यात काय केलं असतं आम्ही.
या वरती पाहून घ्या तुम्ही, काय खोटं बोलायचं का?
हा,
मला लवकर कमी दिली.
या अशा हात मोकळे होऊन गेला ना डायरेक्ट. म्हणजे हाताची प्रतिक्रिया बंद झाली.
देवाची कृपा माझ्यावर.
हो, खरंच माझ्या कृपा झाली.
मग
आज काय दिवस उगला असं इथं काही नाही.
डायरेक्ट हात आहे ना, हात डायरेक्ट मोकळे होऊन गेले. आता तुम्हाला माहिती का?
लागलं नाही ना?
नाही, यायचा फक्त हात, माझी पाठ आणि दोन्ही हात.
सांगणार नाही कोणाला सांगणार तुम्ही? पहिले म्हणजे सांगितलं कानावर गोष्टी घालावं लागतं ना यार.
मी त्यांना आता सांगू बच्चे जेवण घातल्यावर सांगतो म्हणे म्हटले होते.
कॉल होतोय. बरं ठीक आहे, हॉस्पिटलला वगैरे जायची गरज आहे आपल्याला?
नाही नाही, काही नाही, आम्ही आता हे करून घेऊ.
दोन्ही हातांना
मॅडम, हॉस्पिटलला वगैरे जायची.
आहार शिजवत असताना आज आमच्या शाळेमध्ये कु- जो गॅसवर कुकर फुटला, त्या कुकरमध्ये माझ्या हाताला भाजलं, आमची जी महिला आहे तिच्या हाताला भाजलं. शासनाने जो पोषण आहाराच्या महिलांना जे काम दिले तर अडीच हजारावर, त्याच्यावर जर उद्या अपघाती काय झालं, आज आमचे हात भाजले, उद्या जर आमच्या जीवाला काही झालं असतं तर याला जबाबदार कोण राहिलं असतं? शासन फक्त अडीच हजार रुपये देतं ना आम्हाला विमा संरक्षण आहे ना आम्हाला कोणतीही योजनेचा लाभ भेटला. आज जर आमच्या जीवाला कमी जास्त झालं असतं तर आमचं कुटुंब उघडं पडलं असतं. तर शासनाने ह्या गोष्टीची दखल घ्यावा. दहा दहा वर्षाचे जे भांडे आहे, गॅस गॅस शेगड्या आहे ज्या खूप खराब झालेल्या आहे, त्या कुकर खराब झालेले आहे. आज एवढा मोठा आघात झाला, आज आमचे हात भाजले, आमच्या पाठीला विजा झाल्या, तर याला जबाबदार कोण आहे? शासन जबाबदार जबाबदारी घेणार आहे का आमची? शासनाने या गोष्टीवर लवकरात लवकर हे करावं, नाही तर आम्ही अजून तीव्र आंदोलन छेडू आता. बरोबर आहे ना? काका म्हणतो काही करू नका तुम्ही, इकडे म्हणजे आमचा जीव गेला तर चालत, हा तुमचं काही करू नका.
काय मग कुठं काय?